गोदावरी महोत्सवाअंतर्गत माननीय आमदार हेमंत पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून या गोदावरी घाटाची स्वच्छता करण्याचं अभियान राबवलं गेलं होतं. दिनांक बारापासनं हे स्वच्छता अभियान चालू आहे आणि सलग सहा दिवस या घाटावरती वेगवेगळ्या क्षेत्रातील मंडळी येऊन या घाटाची स्वच्छता करतात आहे. आणि त्यामुळे आपण बघू शकत असाल की मागच्या झालेल्या कार्यक्रमामध्ये इथे बसू शकत नव्हतं, एवढी अस्वच्छता होती, दुर्गंधी होती. पण आज त्याच घाटांवरती अत्यंत स्वच्छ आणि अत्यंत रमणीय असा परिसर झालेला आहे. म्हणजे आज पण जर आपण बघितलं, सकाळी जर तुम्ही आला असता तर तुम्हाला हा पूर्ण परिसर खराब झालेला दिसला असता. पण आता या सगळ्या महिला मंडळींनी आणि रोटरीच्या महिलांनी सुद्धा आज सहभाग नोंदवला, त्या गेलेल्या आहेत आता. पण या सगळ्या परिसराची स्वच्छता झालेली दिसते.
आम्ही आठ वाजताच येऊन थांबलो होतो.
तर या सगळ्या परिसराची स्वच्छता करत असताना आता आमच्या काही महिला भगिनींनी ज्ञानेश्वरीच्या ओव्या म्हटला, हरिपाठ म्हटला, म्हणजे हे एक देवाचं काम, पुण्याचं काम समजून सगळ्यांनी एक आपलं योगदान म्हणून दिलेलं आहे. माझं नांदेडकरांना सगळ्यात महत्वाचं आव्हान आहे की सहा दिवसांपासून आम्ही हे घाट स्वच्छता करतोय. आदल्या दिवशी स्वच्छ केलेला घाट दुसऱ्या दिवशी थोडा तरी स्वच्छ राहायला पाहिजे. पण म्हणजे करणारा स्वच्छ करत राहतो, रोज सकाळी सगळी टीम येते, सगळी ते स्वच्छ करतात आणि मग बाकीचे परत तो घाट खराब करतात. तर सगळ्यात महत्वाचं आहे की कचरा होऊच नाही याच्यासाठी नांदेडकरांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. महानगरपालिकेने त्या पद्धतीचे कडक नियम अंमलबजावणी या ठिकाणी करणं आवश्यक आहे. कारण काल आम्ही हाच परिसर साफ केला आणि आज जर बघितलं तर त्या ठिकाणी आपल्याला सांगता येणार नाही अशा पद्धतीची सगळी घाण या ठिकाणी करून ठेवलेली होती, सगळा कचरा होता, प्लास्टिक टाकलेलं होतं. तर आपण या सगळ्या गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. नांदेडकरांनी या अभियानाला अत्यंत सुंदर असा प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल मी समस्त नांदेडकरांचे, सगळ्या विविध संघटनांचे मनापासून आभार मानते.
वहिनी, आज आव्हान.
आज संध्याकाळी खास महिलांसाठी पूर्ण थाळी पदार्थ आणि पूर्ण थाळी पदार्थ आणि त्याच्यानंतर असं लावणीचा खास विशेष कार्यक्रम महिलांसाठीच नव्हे तर सहकुटुंब सहपरिवार नांदेडकरांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. याच याच ठिकाणी होणार आहे. याच मंचावरती काल दोन दिवस जिथे कार्यक्रम झाले तिथेच आजही तो कार्यक्रम संध्याकाळी बरोबर सहा वाजेला सुरुवात होईल.
तुम्हाला कसं वाटतं वहिनी की पहिल्यांदाच हेमंत भाऊचा वाढदिवस गोदावरी महोत्सव निमित्ताने आणि स्वच्छता अभियान सुरू केलेलं आहे. आतापर्यंत जेवढे अं, वाढदिवस झाले आणि ते कुठं अनेक ठिकाणी झालेले आहे. या ठिकाणी कसं वाटतं असं केल्यानं दुसऱ्यांना काय?
खूपच आनंद आहे, कारण दरवर्षीच सगळे हितचिंतक प्रेम देत असतात, आशीर्वाद देत असतात, मोठ्या संख्येने येतात, हारतुरे घेऊन स्वागत सत्कार होतच राहतो. पण इथे खरा स्वागत सन्मान सत्कार झाला की जेव्हा हा घाट परिसर स्वच्छ झाला आहे तर. आणि दुसरं महत्वाचं की तुडुंब सगळी गर्दीने हा घाट भरून गेला होता रात्री आणि एवढ्या सगळ्या महिला भगिनींनी काल टाळ्यांच्या गजरामध्ये माननीय हेमंत पाटील साहेबांना आशीर्वाद दिले, शुभेच्छा शुभाशीर्वाद दिले. तर ही शक्ती येणाऱ्या काळात अजून अधिक जोमाने नेटाने चांगलं काम करण्यासाठी त्यांना कामी पडणार आहे. या मायमाऊलींच्या रूपात महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाई भवानी जणू काही त्यांना आशीर्वाद देते आहे असा भास काल या ठिकाणी होता आणि तो खूप अत्युच्च आनंदाचा क्षण मला वाटतं इतका सुंदर वाढदिवस दुसरा कुठल्याच पद्धतीने होऊ शकत नाही.
गोदावरी महोत्सव खरोखर अविस्मरणीय, नांदेडकरांच्या अगदी लक्षात राहण्यासारखा हा महोत्सव. आणि कालच अगदी प्रचंड मतांनी त्याची मागणी की दरवर्षी हा महोत्सव व्हावा, कारण ह्याच्यामध्ये महिलांना एक वेगळं असं व्यासपीठ मिळालेलं आहे. खूप छान एन्जॉय केला त्यांनी. अगदी त्यांचे विथ हजबंड्स आले होते तरी पण म्हणजे अगदी घरचा कार्यक्रम असल्यासारखं. आणि मी खरं तर हेमंत भाऊंचं आणि राजश्री त्यांचं कौतुक करू इच्छिते आणि त्यांना खरोखर कौतुकाची म्हणजे थाप देणं सगळ्या नांदेडकरांचं आद्य कर्तव्य आहे, कारण इतकं छान त्यांनी म्हणजे सगळ्यांना ओपनली म्हणजे फ्रीली येऊ शकत होते, व्यासपीठावर जाऊन आदेश बांदेकर सोबत फोटोज काढू शकत होते, एवढा फ्रीनेस होता. त्यासोबतच सामाजिक उपक्रम म्हणजे सामाजिक ह्याचं ध्यान ठेवून त्यांनी हा स्वच्छता मोहीम ठेवलेली आहे. तर हे गोदाच गोदावरीच्या काठचा जो घाट आहे तो स्वच्छ करण्यासाठी निरंतर सहा दिवसाचं हे चाललेलं आहे आणि त्याला नंतर पण म्हणजे चालना मिळावी अशी प्रेरणा प्रत्येक जणी आम्ही इथून घेऊन जात आहोत. विविध संघटनाच्या मार्फत आम्ही आधी आलो होतो, पण हे ह्या ह्याला प्रेरित होण्याचं कारण म्हणजे फक्त आणि फक्त राजश्रीताई आहे.
हेमंत भाऊला शुभेच्छा कोणी देणार तुम्ही देणार वाढदिवसाच्या शुभेच्छा.
हा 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 आमचे नांदेड नगरीचे लोकप्रिय आमदार दक्षिण नांदेडचे हेमंतभाऊ पाटील यांना आमच्या सगळ्यांतर्फे, सगळ्या नांदेड नगरीतल्या त्यांच्या भगिनी ज्या आहेत त्या महिलांतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो, वाटचालीस त्यांच्या पुढच्या वाटचालीस पण शुभेच्छा. आणि त्यासोबत असेच त्यांनी आम्हाला प्रेरणा देत राहोत की सामाजिक उपक्रम पण राबवायचे आणि सोबत आपली सांस्कृतिक चळवळ, आपली संस्कृती जपायची. कारण सुगरण, मी सुगरण ही तर स्पर्धा म्हणजे एकदम म्हणजे खूप छान असा प्रतिसाद त्याला लाभला. चार पाचशे महिला त्याच्यामध्ये सहभागी होतात आणि त्यांना असे ग्रँड असे प्राइजेस पण त्यांनी डिक्लेअर केले, त्यामुळे हुरूप आला. आणि प्रत्येक महिलाची हीच मागणी आहे की असे हे महोत्सव वाढदिवसाच्या निमित्ताने आणि इतर कोणत्याही निमित्ताने सतत हेमंत भाऊनी घ्यावेत, अशी त्यांना प्रेरणा आई तुळजाभवानी द्यावं. इथे एवढंच बोलते.
ही आपली सांस्कृतिक आणि ऐतिहासिक अशी धरोहर आहे. हे माझं नांदेड स्वच्छ नांदेड, माझं नांदेड सुंदर नांदेड आपण असं म्हणत असतो. आता हा हेमंत भाऊनी एक पायंडा पाडलेला आहे की आपला हा गोदावरीचा तट आणि गोदावरीचा हा घाट आपल्याला स्वच्छ ठेवायचा आहे. मला असं वाटतं की ही फक्त हेमंत भाऊ किंवा राजश्री वहिनी ह्या दोघांची जबाबदारी नसून नांदेडच्या सुजाण नागरिकांची सुद्धा ही जबाबदारी आहे. आणि आज स्वच्छता मोहीम करताना पाहिलं की काल जो स्वच्छ केलेला घाट होता, आज बऱ्याच जणांनी पान खाऊन थुंकलेलं किंवा इतर गंदगी ही सगळी आपण तर नागरिकांचंही एक कर्तव्य आहे. ही फक्त हेमंत भाऊ किंवा राजश्रीताई ह्यांचीच जबाबदारी नसून आपल्या सर्व नागरिकांची, सुजाण नागरिकांची जबाबदारी आहे. आपण कुठे घाण दिसलं, कचरा दिसला किंवा गैरसोय दिसली तर आपण लगेच सरकारवर किंवा राजकारण्यांवर ताशेरे ओढून मोकळे होतो, पण आपलीही काहीतरी जबाबदारी बनते. तर मला असं वाटतं की ह्याच्यात ह्या अभियानात अजून मोठ्या संख्येने सगळ्यांनी सहभागी व्हायला हवं आणि ही गोदावरी कायम वर्षभर अशीच स्वच्छ आणि समृद्ध अशी जी जिने नांदेडला समृद्ध केलं तिलाही आपण थोडंसं स्वच्छ करूया आणि थोडं प्रेम देऊया.
तर सकाळी साडेआठ वाजता स्वच्छता अभियान ठेवलं आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे आलो आहेत आणि बस मी स्वच्छता केली हेच मला खूप आनंद होतोय. बस एवढंच बोलते मी.
येतो म्हणलो ते नक्की बरोबर आठ वाजता येऊन साफसफाई केली, यात आम्हाला खूप आनंद आहे.
राजश्री ताई,
मला मान ठेवून पण आलो आणि गंगेची सफाई म्हणून पण आलो आम्ही.
ताईचा मान ठेवून आम्ही हा कार्यक्रम.
एवढी सेवा होते गंगेची म्हणून पण आलो.
दुसऱ्यांना काय आव्हान करणार? जसं तुम्ही आज आले राजश्री ताईंना म्हणल्यानं दुसऱ्यांना बी
तेच ना, क- कचरा करू नका म्हणून सांगणार, साफसफाई ठेवा गंगेची म्हणून सांगणार.
रोज
कच
असंच रोज येणार तुम्ही वॉकिंग करताना साफसफाई कर करायसाठी?
मला वाटतं कचरा न होण्यासाठी काहीतरी दंड लावायला पाहिजे.
चालेल, सगळ्यासोबत येऊ शकतो ना, दंड लावायला पाहिजे.
कचरा होऊ नये, एवढी स्वच्छता अशीच राहावी याच्यासाठी काहीतरी दंड पाहिजे.
हे खाऊन थुकतात पाहिजे. हा, दंड दिला तरच त्यांनी कमी करतील ना, नाही तर हे गंगेला घाण करायला लागलेत ना.
आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे fancy L E D, fancy meter, handle weight light, indicator, footrest, handle weight meter, fancy lever, L E D पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या, टॉप ऑटोमोबाईल.